पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
भाईंदरमधून एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. आज चौदा ऑगस्ट भाईंदरमध्ये एका पोलीस शिपायानं आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस शिपायानं गळफास घेत आयुष्य संपवल्याचं म्हटलं जात आहे. या आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून या संदर्भात तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाईंदरमध्ये गुरुवारी एका पोलीस शिपायानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रितिक भाऊसाहेब चव्हाण, वयवर्ष चोवीस असं या गळफास घेतलेल्या पोलीस शिपायाचं नाव आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये रितिक चव्हाण भरती झाला होता. दोन हजार तेवीसमध्ये भरतीनंतर रितिकची भाईंदर पोलीस ठाण्यात नेमणूक होती. तो मूळचा नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. पोलीस भरती झाल्यानंतर तो भाईंदर पश्चिमेच्या बेकरी गल्लीमध्ये भाडे तत्वावर राहत होता. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन रितिकचा मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोलिसांनी रितिकचा मृतदेह पंडित भीमसेन जोशी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. आत्महत्येचं कारण अस्पष्ट असून तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कांबळे यांनी दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.